Sankhecha chadhata utarata kram सादर करीत आहे DM Sonkamble. चला पाहूया संख्येचा आपण चढता आणि उतरता क्रम. 47, 32 आणि 97 या संख्येचा चढता क्रम पाहू. चढता क्रम म्हणलं की आपल्या डोळ्यासमोर सीडी आली पाहिजे. सीडीवर आपण खालून वर चढतो, म्हणजे सर्वात खाली लहान संख्या 32 ही घेऊ, नंतर 47 ही संख्या घेऊ आणि नंतर 97 ही संख्या घेऊ. 97 ही सर्वात मोठी संख्या आहे, ती सर्वात वर येईल चढत्या क्रमात आणि 32 ही सर्वात लहान संख्या आहे, ती सर्वात खाली आलेली आहे. आता आपण उतरता क्रम पाहू. उतरायचं म्हणलं की वरून खाली यायचं असतं. वरून खाली म्हणजे वर सर्वात मोठी संख्या असते, ती आहे 97 आणि सर्वात लहान संख्या आहे ती 32. म्हणून आपण सर्वात मोठी असलेली 97 घेऊ अगोदर आणि नंतर आता त्यानंतरची 47 ही संख्या आपण खाली घेऊ आणि शेवटीला 32 ही संख्या आपण उतरत्या क्रमात सर्वात शेवटी घेऊ. अशा प्रकारे आपण उतरता क्रम म्हणजे सर्वात मोठी संख्या अगोदर, नंतर थोडी लहान संख्या आणि सर्वात लहान असलेली संख्या उतरत्या क्रमात सर्वात शेवटी येत असते, हे आपण शिकलो.